नाही नाही मला चॅनल्सवर आज सकाळी सलमान खान यांच्या घराबाहेर जी घटना झाली धक्कादायक होती. सलमान खान जिथे राहतात त्या भागात महाराष्ट्रातली, मुंबईतली मायबाप जनता जी कष्ट करणारी आहे त्या सगळ्या एरियामध्ये सकाळी ज्येष्ठ नागरिक वॉकला जातात, मुलं शाळेत जातात, लोक जॉगिंग करायला जातात, महिला सकाळी घरातली कामं उरकून तिथे काम करायला घरातून बाहेर पडतात, सकाळी दूधवाला येतो, भाजीवाला येतो. अशा सगळ्या परिस्थितीत भर रस्त्यावर जर गोळीबार होत असेल तर अब की बार गोळीबार सरकार जे मी अनेक महिने म्हणते त्याच्यावर आणखीन एक शिक्कामोर्तब झालेला आहे. कारण तुम्हाला आठवत असेल की काही महिन्यापूर्वी एका पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेल्या आमदारांनी गोळीबार एका पोलीस स्टेशनवर केला होता. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये राहून जर हे हिंमत करत असतील गोळीबार करायची तर रस्त्यावर गोळीबार म्हणजे सत्तेतल्या लोकांना मला वाटतं फार काही वाटणारच नाही, कारण काही अबकी बार गोळीबार सरकारच आहे. आणि डेटा वाईज मी उगाच त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण तुम्ही बघताय गोळीबार किती ठिकाणी येत आहेत. आपल्या सुसंस्कृत पुण्यामध्ये कोयता गँग हा शब्द तरी माहिती होता का आपल्याला? आज कोयता गँग ही मधून अधून डोकं कसं काढते? मग त्याचा एक एकदाच काही निर्णय का होत नाही? काही दिवसांनी धमक्या दिल्या जातात <coughs> की आज नंतर आम्ही कोयता गँगला डोकं वर काढू देणार नाही. मग पंधरा दिवस महिन्याभरात ते कसं डोकं काढतात? कॉलेजेसपर्यंत त्याची मजाल पोचली आहे. याचा अर्थ की महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये क्राईम ह्याला कोणीतरी सहकार्य किंवा आशीर्वाद आहेच ना, त्याच्याशिवाय सारखं कसं तुमच्या आणि माझ्या छत्रपतींच्या, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे कधीच नव्हतं.
अ, ताई, आपण बघतोय की अ, म्हणजे पुण्यामध्ये तर गँग्स वाढतायत, ड्रग्सची प्रकरणं आपण बघतोय समोर येत आहेत. काही महिन्यांपूर्वी अ, पार्लमेंटमध्ये जे झालं तो मुद्दा असेल. अ, हा देश आपला, अ, आपण जर बघितलं रिपब्लिक डेला देखील जे प्रिॲम्बलचा फोटो शेअर केला होता त्याच्यातनं सेक्युलर हा शब्द नसलेलं जे प्रिॲम्बल होतं ते शेअर करण्यात आलं होतं. कुठेतरी या सरकारचं जे धोरण आहे ते बदलत चाललंय का आणि कुठे जाणार आहे आपला देश?
भारतीय जनता पक्षाचे खासदारच म्हणले होते की आम्हाला संविधान बदलायचंय. मी म्हणत नाहीये ना, माझा आरोप आहे. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर भारतीय जनता पक्षाचे एक खासदार म्हणाले होते की आम्हाला संविधान बदलायचंय. ह्याच्यातूनच कळतं ना, शेवटी पोटातलं कधीतरी ओठात येतच. ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा बारामतीला येऊन म्हणतात आम्हाला शरद पवारांना संपवायचंय, मग आणि एक भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणतात आम्हाला संविधान बदलायचंय, मग दुसरा एक गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये करतात, आज सलमान खानांच्या घराच्या बाहेर गोळीबार झालाय. त्यामुळे आज राज्याची काय परिस्थिती आहे तुम्ही उघड्या डोळ्यांनी बघताय. Complete failure of the home ministry आणि सरकार.
ताई, संविधान संविधान संपण्याची भीती वाटते काय?
भाजप सरकार पुन्हा आलं.
पण भाजपकडून सातत्यानं बोललं जात आहे ना, भारतीय जनता पक्षाचे खासदारच म्हणाले ना की आम्हाला संविधान बदलायचं. ह्याच्यावर आणखीन प्रूफ काय पाहिजे तुम्हाला?
फडणवीस म्हणतात की सूर्यचंद्र तारे तोपर्यंत संविधान बदलणार नाही.
ठीक आहे, मग त्यांचा खासदार कसं बोलला असं?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.